मी एक श्रद्धावान असा शब्द देतो की मी रोज नियमित अभ्यास करेन. त्यात दररोज नियमितपणे ठरवलेल्या वेळेवरच मोठ्याने वाचन, गणितांचा सराव आणि सर्वच विषयांचे परिपूर्ण पाठांतर करेन. आज मी केलेला अभ्यास माझ्या लक्षात राहणार आहे आणि त्याचा मला खूप फायदाही होणार आहे. मला कठीण वाटणाऱ्या अभ्यासावर मी खूप मेहनत घेणार आहे. एखाद्या वेळेस मला अपयश आलेच तर मी निराश न होता अधिक जोमाने अभ्यास करेन. मी माझ्या आई वडिलांचा आणि गुरुजनांचा आदर करेन. त्यांना वाईट वाटेल असे कोणतेही कृत्य करणार नाही. मी करत असलेल्या मेहनतीवर माझी खूप निष्ठा आहे. म्हणूनच प्रामाणिकपणा आणि तशीच श्रद्धा सोबत असेल तर आम्ही आयुष्यभर जिंकणारच. आम्ही आयुष्यभर जिंकणारच. आम्ही आयुष्यभर जिंकणारच. Forget the past, feel the present and follow the future.